जनार्दन या नावाचा महिमा श्रीमद भागवत ग्रंथामध्ये भगवान श्रीकृष्णाने अध्याय नंबर 27 ओवी नंबर 410 यामध्ये सांगितलेले आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जनार्दनाचे निज नाम,
जनार्दनाचे निज नाम,
जनार्दनाचे निज नाम,
जनार्दनाचे निज नाम,
निर्दळी भवभय परम,
निर्दळी भवभय परम,
निर्दळी भवभय परम,
निर्दळी भवभय परम,
ते नाम स्मरे जो सप्रेम,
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 तो पुरुषोत्तम स्वये होय,
तो पुरुषोत्तम स्वये होय,
तो पुरुषोत्तम स्वये होय,
तो पुरुषोत्तम स्वये होय.
सुंदर अशी ओवी आहे. जनार्दन नामाचं महत्त्व या ठिकाणी देवाने सांगितलेलं आहे की ज्याच्या मुखामध्ये जनार्दन हे नाव प्रेमपूर्वक जो नेहमी स्मरण करेल तो स्वतः पुरुषोत्तम होईल, असं या ठिकाणी देवाने सांगितलेलं आहे. आणि त्याच्या आधी एक वाक्य वापरलेलं आहे की निर्दळी भवभय परम, म्हणजे कितीही मोठं दुःख असेल, दारुण दुःख जरी असलं, अत्यंत मोठं भय असेल तरी ते या नामाने दूर होतं, नष्ट होतं. म्हणून जनार्दनाचे निजनाम निर्दळी भवभय परम म्हणलेलं आहे. म्हणून आपल्या भक्त परिवारातही अनेकांना खूप मोठे मोठे अनुभव आले होते की मोठं भीषण ॲक्सिडेंट झाला, पण बाबाजींचं म्हणजे जनार्दनांचं नाव घेतलं की त्या संकटात सुद्धा बाबाजींनी त्यांना सुरक्षित ठेवलं, त्यांना काहीही झालेलं नाही. असे अनेक उदाहरणं हजारोच्या संख्येने आपल्याला सांगता येतील. म्हणून या नामाचा महिमा खूप मोठा आहे. जनार्दन या नामामध्ये बघा, हे जनार्दन हे नाव भगवान विष्णूंच्या सहस्त्रनामांपैकी एक आहे. तसेच भगवान श्रीकृष्णाचंही एक नाव जनार्दन आहे, म्हणजे हे देवाचंही नाव आहे. त्यातल्या त्यात आपल्या सद्गुरूंचं जे शिवावतारी संत झाले जगद्गुरू जनार्दन स्वामी, त्यांचंही हे नाव आहे. म्हणजे या नावामध्ये संत आणि भगवंत या दोन्हीचा मिलाप आहे. संत आणि भगवंत या दोन्हीचा मिलाप आहे. आणि या नामाने जनार्दन म्हणजे जनताचा, जन म्हणजे जनता, जनता म्हणजे लोक, आपण सर्व सामान्य जनता जनार्दन, आणि जन जन म्हणजे सामान्य लोक आणि अर्धन म्हणजे त्यांचं कल्याण, बरं का. म्हणून जनता जनार्दनाचं कल्याण करणारं नाव म्हणजे जनार्दन. म्हणून या ठिकाणी आपल्याला किती भाग्य मोठं आहे की आपल्या सद्गुरूंचंही नाव, म्हणजे आपल्या परिवारामध्ये सगळ्यासाठी काय भाग्य आहे की ज्या नामाचा महिमा स्वतः भगवान श्रीकृष्णाने या ग्रंथामध्ये वर्णन केलेलं आहे, त्या नावानी आपण आपल्याला सद्गुरू प्राप्त झालेले आहेत. म्हणजे जनार्दन स्वामी हे आपल्याला प्राप्त झालेले आहेत. म्हणून जनार्दनाचं निजनाम निर्दळी भवभय परम जे स्मरे नित्य सप्रेम, या नामाचं जर प्रेमपूर्वक नित्य स्मरण जर आपण केलं तर काय म्हटलेलं देवानी, पुरुषोत्तम स्वये होय, तो भक्त स्वतःच पुरुषोत्तमाशी एकरूप म्हणजे भगवंताशी एकरूप होतो. म्हणजे किती मोठं गूढ रहस्य या ठिकाणी देवाने सांगितलेलं की या नामानी सतत, म्हणून आपण सतत काय म्हणलं पाहिजे, ओम जनार्दनाय नमः,
ओम जनार्दनाय नमः,
ओम जनार्दनाय नमः,
ओम जनार्दनाय नमः.
असं निरंतर जप आपण केल्यास आपणही आपलं चित्त शुद्ध होऊन जनार्दन स्वामींच्या चरणांशी आपण एक दिवस पोहोचू शकतो.